मंदिर चोरीचा धक्कादायक प्रकार, पोलिसांनी दिला फिल्मी एंडिंग. नगर जिल्ह्यात खळबळ, मंदिर चोरी प्रकरणात सराईत तावडीत. शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि सावता महाराज मंदिरात झालेल्या चोरीने गावात प्रचंड खळबळ उडाली होती. भाविक आणि ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली होती. लाखोंचा मुद्देमाल गायब झाल्याने सर्वांचे लक्ष पोलीस तपासाकडे लागले होते. या घटनेचा तपास जलद गतीने करून एम I D C पोलिसांनी केवळ तीन दिवसात सराईत चोरट्यांना गजाआड केले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये किशोर तुकाराम बर्डे, सागर गणपत बर्डे आणि संजय बबन बर्डे यांचा समावेश आहे. या सराईत आरोपींकडून देवाचे सोन्याचे दागिने, चांदीचे मुकुट आणि इतर मौल्यवान वस्तूसह एकूण एक लाख तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. हा मुद्देमाल थेट पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते मंदिर व्यवस्थापनाकडे परत करण्यात आला. गावकऱ्यांचा संताप शांत करण्यासाठी पोलिसांची ही जलद कारवाई महत्त्वाची ठरली आहे. मात्र या आरोपींवर यापूर्वीही चोरी, दरोडा आणि फसवणुकीसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याने आता पुढे न्यायालयात काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.